नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक बाराशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रीड, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक पाचशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक एक हजार एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल, आवक सातशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरणा कापूस लोकल, आवक तेराशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.
सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तरी होते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.